एवढं सोपं पण नाही आहे, खूप त्रासाचं आहे, पण देवाच्या ओढीने, देवाची आईची भेट घ्यायची म्हणून त्या ओढीने चालतोय आम्ही. पायीवारीची सुरुवात झाली. आमचे गुरुवर्य परमपूज्य हरिभक्त परायण विनोदी साहेब यांच्या चरणस्पर्शाने पायीवारी चालू केलेली आहे. त्यामुळे ही अशी ही पायीवारी आनंद येतोय, हसत वाटतंय, हसत खेळत वातावरणामध्ये आम्ही चाललेलो आहे आया तुळजाभवानीच्या चरणस्पर्श करायसाठी. आणि प्रत्येकजण काय ना काय मनामध्ये आई देवीला
मनामध्ये भाव ठेवून,
हां, एकदम मनात भाव ठेवून काय ना काय मागणी आहे प्रत्येकाची. तर ते त्या अंबाबाई चरणी, तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना करतो की जे बी प्रत्येकजण जो काय ना काय आपल्या मागण्या घेऊन येतोय मनोकामने, तर त्याला तू यश दे, एवढीच भक्तांच्या वतीनं आमचं मागणं आहे बापा. हां, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही निघाला, तुम्हाला कसं वाटतंय आता?
आम्ही 18 पूर्ण लोक आहेत. भाटनिमगावपासून तुळजापूरपर्यंत चालत चाललो आहे. याच देही याच डोळा पाहिला सुखाचा सोहळा, असा आनंद त्रिभुवनात नाही. आम्हाला कुणालाही कुठल्या प्रकार त्रास नाही. आणि सर्व आमचं जी सगळे आमचे सोंगडी चाललेली आहे ती बालगोपाळ ही एकदम आनंदाच्या उत्साहामध्ये आम्ही तुळजापूरच्या वाटेनं चाललेलो आहे. कोणाचा पाय दुखत नाही, कोणाला त्रास होत नाही, काय नाही, सर्व आनंदी आनंद आहे. तर हे आम्ही आपल्याला 9 वर्ष झाले आता ही पायवारी चालू आहे.
किती वर्ष झाले पायवारी?
हे आमच्या गावाचं वैभव, आमच्या गावाचं वैभव आहे. आमचे विनोद दाजी आणि भिवा यांच्यामुळे आज आम्हाला सुखाचं हे आनंद भेटत आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही स्वर्गामध्येच आहे, इतका आनंद आम्ही स्वर्गीय आनंद भोगत आहे. निसर्ग वातावरणामध्ये पूर्ण आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही वारी चालत आहे आम्ही.
Okay, thank you.
Okay, धन्यवाद.
तर तुम्ही आता पायवारीला चाललाय, तर तुमचं हे पायवारीचं कितवं वर्ष आहे?
हे पायवारीचं माझं पहिलं वर्ष आहे.
हे माझं तिसरं वर्ष आहे.
तर तिसरं वर्ष, आता तुम्ही किती किलोमीटर आलाय?
आता आम्ही पहिला मुक्काम आंबाडमध्ये केला, 32 किलोमीटर अंतर आलो. आज सकाळपासून 17 किलोमीटर चालतोय, माढ्यामध्ये पोचलोय.
हे अंधार जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या.